पहले बार बोलतो आम्हाला कोई बात करने का कुछ.
आज देगलूर येथील शहीद कॅप्टन सचिन वनंजे सर यांनी देशाची सेवा बजावत असताना त्यांच्या अपघात दरीत कोसळून त्यांचा मृत्यू झाला. आज देशाची सेवा करताना देगलूरचा भूमिपुत्र सचिन वनंजे सर यांचे दुःखद निधनाबद्दल आज देगलूरच्या नगरपरिषदेच्या बाजूस या ठिकाणी त्यांना अंतिम संस्कार देण्यात आला. त्यांचे वडील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी.
नमस्कार. आता इथे आम्ही देगलूरमधून आपण बोलत असताना ज्यावेळेस आम्हाला या काय घटनेबद्दल मला जे कळालं, त्यावेळेस आम्ही आमचे पुरा परिवार आम्ही <clears throat> या घटनेच्या आम्ही दुःखपत झालेलो आहोत. तरी यांच्याबद्दल पुन्हा आम्हाला ज्या चॅनलच्या माध्यमातून विशेष काही आम्हाला जास्त न का बोलता जे मार्गदर्शन काय असेल त्यांच्या परीनं जे बोलण्याची संधी दिली तुम्ही, एवढंच आम्ही बोलून धन्यवाद.
नमस्कार, मी दयानंद वनंजे, सचिन वनंजेचा मोठा भाऊ. आज सचिन वनंजे यांचं देगलूर येथील नगर परिषदेच्या बाजूला जे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आज त्याचे शासकीय पद्धतीने अंत्यविधी पार पडण्यात आला. तर सचिन हा आधीपासूनच त्याला सचिनला आधीपासूनच जे आहे ते सैन्यामध्ये जायची खूप आवड होती. त्या पद्धतीने त्याने तसं आठवीला असतानाच शाळेमध्ये NCCचं घेतलं होतं विषय आणि त्या माध्यमातून त्याला आवड वाढत गेली अजून. आणि 2017 या साली त्यानं पोलीस आर्मी भरती होत असताना त्याची एक भरती झाली 2017मध्ये. आज 8 एक वर्ष झाले असताना आज झाले असताना त्याचे जम्मू काश्मीर येथील तंगधार या ठिकाणी ड्युटी बजावत असताना ते सैन्याचं वाहन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असताना ते वाहन जे आहे ते एक 800 मीटर खोल अशा एक खोल दरीमध्ये पडल्यामुळं त्याचा आज एक अपघाती मृत्यू झालेला आहे.
आज देगलूर येथे शहीद कॅप्टन सचिन वनंजे सर यांच्या दुःखद निधनाबद्दल त्यांच्या परिवारासाठी आपण सांत्वन भेटसाठी आलेलो आहोत. आज या ठिकाणी पाहू शकतो त्यांची पत्नी आहे, या ठिकाणी त्यांची आई आहेत, वडील आहेत. साधारण कुटुंबातील सचिन वनंजे सर या ठिकाणी राहून आज घरची जबाबदारी पूर्ण सचिन वनंजे सरांवर होती. आज त्यांचे निधन झाल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या घरावर खूप मोठा संकट आलेला आहे. तर त्या ठिकाणी आपण त्यांच्या आईशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी कलावती यादव वनंजे. सचिन माझा मुलगा आहे. मी आई आणि सगळ्यात लहान मुलगा आहे तो माझा. 8 वर्ष झाले त्यांनी आर्मीमध्ये लागून. 1 तारखेपासून त्यांनी दुसऱ्या ठिकाणी गेलेला होता. मग हे बातम्या न्यूज असं काही ऐकत जाऊ नको आई, मी 5 महिने खाली येणार नाही आता, असं बोललेला. तुझ्या ठिकाणी ते काय असेल ते ड्युटी असेल बेटा, मला काही इकडनं आम्हाला काय लावता येईना, तू दररोज 2 शब्द मला बोलत जा असं म्हणलेले. मग त्यांनी मंगळवारी 8 वाजता 8:30ला मला बोलले, व्हिडिओ कॉल करून बोललेले. त्यांनी जे काय आहे ते नाश्त्याचं दाखवला, मग आम्हाला काय बनवले मग ते पण बघितलं. पण आमची अशी परिस्थिती आहे जे माझे 2 मुलं आहेत ते सध्या प्रायव्हेट कोणतेही लागले काम करतात आणि माझं पूर्ण घर कुटुंब सगळं माझ्या सचिन आर्मी मुलाच्या ह्याच्यावरून चालत होतं. आता आम्ही पूर्णपणे संकटात आलेले आहे. आमचं घर बघू शकता तुम्ही. आम्ही काय करा आम्हाला काय कळत नाही आता. सचिनची मुलगी आहे 8-9 महिन्याची आता, ती मिसेस आहे. हे आमच्या घरचे प्रायव्हेट ड्रायव्हर म्हणून काम करते. पण ह्याच्या पुढे आम्ही काय करावं आम्हाला काहीच कळत नाही आता. ह्या सरकारने कोणती काही असेल तर योजना, काही मदत असेल तर आम्हाला मदत केलं तर बरं होईल बघा. 2 मुलं माझे रिकामी आहेत, काम नाही त्यांना. आणि आम्ही सगळे घराणं सगळे कुटुंब, आता आमचं घर काय आहे ते तुम्ही बघा. सगळं आमचं घर सचिनवर अवलंबून होतं. आता पुढे काय करा तुम्ही सांगा सर. जे कोणी ऐकत असेल, मंत्री, आमदार, खासदार, आम्हाला मदत करावी. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवते.
आज या ठिकाणी शहीद सचिनजी वनंजे सर यांच्या दुःखद निधनाने त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटामुळे आपण त्यांच्या परिवारासाठी या ठिकाणी माहिती विचारण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत त्या ठिकाणी.
नमस्कार, माझे नाव संतोष शेकरे. सचिन आमचे दाजी आहेत, आमच्या मामाचे बेटे.
सर, आपण सचिन वनंजे सरांबद्दल काय माहिती देऊ शकाल?
सचिन वनंजे सरचे ह्याचे जन्म तमलूरला झाले होते. नंतर फॅमिली पुरा देगलूरला शिफ्ट होऊन ते 20-30 वर्ष होलं इथंच शिक्षण पुरा इथंच झालं आणि आर्मीचं ट्रेनिंग बी इथंच झाले होते. त्याला 18-19 वर्ष आलं तेव्हा आर्मीमध्ये प्लेसमेंट आलं होतं सियाचीन ग्लेशियरला.
त्यांनी आर्मीमध्ये कधी जॉईन झाले?
2016मध्ये झाले होते, महार रेजिमेंटमध्ये. सियाचीन ग्लेशियर वर्ल्ड्स हायेस्ट वॉर पॉईंटमध्ये गेले होते. बहुत रिस्की जॉब करून टॉप रँक घेऊन आले होते. नंतर पंजाबला आलं होतं प्लेसमेंट, पंजाबला क्वार्टर्स ते समजे होते. नंतर आता जम्मूला पडले होते पोस्टिंग.
त्यांचं लग्न कधी झालं?
2023मध्ये झाले होते. 2022मध्ये.
त्यांना लहान मुलगी आहे, त्यांना किती महिन्याची आहे?
8 महिन्याची आहे. महिन्याची आता 9 महिने पडते वाटते.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना।
क्या हुआ, नींद आई जो हम सो गए, हम तो सारे वतन को जगा के चले. याद आए हमारी तो रोना नहीं, याद आए हमारी तो रोना नहीं, तुमको आजादी का रंग.